नमस्कार. आज दिनांक 13 जानेवारी 2024 शनिवारी रोजी मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचालित न्यू हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय, देवेगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे कमांडो आदरणीय श्री अमोल तायडे साहेब यांच्या वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन प्रित्यर्थ युवक मार्गदर्शनपर व्याख्यान आणि शालेय विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप कार्यक्रम घेण्यात आला. सदरील मंगलमय कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अण्णासाहेब दादा बोडके साहेब, माजी सरपंच, देवेगाव, प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री संतोष भाऊ कोल्हे साहेब, नगराध्यक्ष, कन्नड, तसेच निमंत्रित अतिथी म्हणून प्रसिद्ध उद्योजक माननीय श्री नारायण शेठे बोडके साहेब, उपसरपंच, देवेगाव, तसेच प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक श्री अभिजित कुमार पवार पाटील सर, तसेच लोककलावंत शाहीर श्री अभिमन्यू गायकवाड उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाप्रसंगी मंचावर महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राजेंद्र वाणी सर, शालेय समिती सदस्य श्री संदीप बोडके सर, श्री विलासभाऊ बोडसे सर, श्री राजेंद्र थोरात सर, ग्रामपंचायत सदस्य श्री वसंत कुरेश सर इत्यादी प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. भारतीय सैन्यातील कमांडो आदरणीय श्री अमोल तायडे सर यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन व्याख्यान व पुस्तक वाटप हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी प्रसिद्ध व्याख्याते इतिहासाचार्य प्राध्यापक श्री अभिजित कुमार पवार पाटील यांच्या ओजस्वी वाणीतून विद्यार्थ्यांना कर्तव्य, तारुण्य व सामाजिक जबाबदारीचे भान याबद्दल मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना सैनिक दलातील करिअर या विषयाची अधिकची माहिती दिली गेली. कार्यक्रमाच्या दरम्यान भारतीय संविधानावर आधारित पोवाडा आदरणीय श्री शाहीर बागुलसाहेब यांनी सादर केला. प्रमुख अतिथी माननीय श्री संतोष भाऊ कोल्हे साहेब यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांशी संवाद साधून मार्गदर्शन केले. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या. कार्यक्रम प्रसंगी शालेय विद्यार्थ्यांना बहुउपयोगी पुस्तक वाटप व बिस्किट वाटप करण्यात आले. माजी विद्यार्थ्यांकडून विद्यालयास छान फोटो फ्रेम, स्मृतिचिन्ह व डिक्शनरी भेट स्वरूपात देण्यात आली. आजच्या कार्यक्रम प्रसंगी विद्यालयाचे शिक्षक Shri Khardikar sir, Shri Patil sir, Shri Kadhar sir, Shri Awate sir, Shri Pawar sir, Shrimati Jangle madam, Shri Rawat sir, Shri Shinde sir, Shri Wagh मामा उपस्थित होते. तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी, माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री प्रकाश पवार, श्री दिनेश गायके, श्री राहुल पवार, श्री जयेश गायकवाड, श्री अनिकेत बोर्डे, श्री सोमीनाथ पवार राहणार बोरसदार यांनी मोठ्या स्वरूपात मोलाचे योगदान केले.